Shree Swami Samarth. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मुलीचा विवाह या चार ठिकाणी चुकूनही करू नका, नाहीतर मुलगी नेहमी गरीब आणि दुखी राहील. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच ज्ञानवर्धक व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या ठिकाणी चुकूनही तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न करू नये. तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता आपण आजच्या या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यांच्या घरात मुलगी आहे त्यांना माझी ही प्रार्थना आहे, त्यांनी आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका शहरापासून थोडे लांब एक गाव होत आणि त्याच गावातील एक गरीब माणूस शेजारच्या शहरात एका शेठ जवळ काम करण्यासाठी जायचा. तो माणूस त्या शेठ जवळ काम करण्यासाठी जायचा तेव्हा त्याची मुलगी दुपारी त्याला जेवण घेऊन यायची. ती मुलगी दुपारी शाळेतून घरी यायची व त्यानंतर जेवल्यावर आई तिला डब्बा द्यायची आणि सांगायची की तुझ्या वडिलांना सुद्धा भूक लागली असेल, त्यांना जेवण घेऊन जा. आईचं म्हणणं ऐकून मुलगी जेवणाचा डब्बा वडिलांना पोहोचवण्यासाठी शहरात जात असे. अशा प्रकारे दिवस हळूहळू पुढे सरकत होते. रोजचा दिनक्रम असाच असायचा. तो गरीब माणूस शेठकडे नोकरीसाठी जायचा, मुलगी शाळेतून घरी यायची आणि तिच्या वडिलांना जेवणाचा डब्बा घेऊन जायची. हळूहळू ती मुलगी मोठी झाली. जेव्हा त्या मजुराची मुलगी गावातून शहरात तिच्या वडिलांना जेवण घेऊन जायची, तर ज्या शेठकडे तिचे वडील काम करायचे तो सेठ त्या गरीब मजुराच्या मुलीकडे एकटक पाहत राहायचा. मित्रांनो, एके दिवशी काय होतं तर तो शेठ असतो त्याला त्या मजुराच्या मुलीची बोलण्याची पद्धत, तीच सौंदर्य, तिची वागण्याची पद्धत सर्व काही आवडत. म्हणजेच त्या मजुराची मुलगी शेठला खूपच आवडते आणि त्यानंतर तो शेठ त्या मुलीच्या वडिलांजवळ म्हणजे त्या मजुराजवळ त्याच्या मुलीबद्दल बोलू लागतो. सेठ म्हणतो, तुझी मुलगी तर खूपच सुंदर आहे, खूपच संस्कारी आहे. तुझी मुलगी तिच्या आईवडिलांची खूपच सेवा करते. तेव्हा तो मजूर म्हणाला, हो सेठ, तुम्ही अगदी योग्य म्हणाला आहात. माझी मुलगी लाखात एक आहे. माझी मुलगी खूपच सुशील आहे, खूपच सुंदर आहे आणि ती खूपच समजूतदार सुद्धा आहे. मला माझ्या मुलीचा खूपच अभिमान आहे. अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली, त्यामुळे माझे जीवन धन्य झाले आहे. माझी मुलगी ज्या पण घरात लग्न करून जाईल त्या घरात सोन बनवेल, त्या घरात सुख समृद्धी नांदेल, पूर्ण घराचे नाव रोशन करेल. मजुराचे हे बोलणे ऐकून सेठच्या मनात लालच उत्पन्न झाले. तो विचार करू लागला, इतकी सुंदर, इतकी सुशील मुलगी मला कुठे मिळेल? तो विचार करू लागला की जर हीच लग्न माझ्या मुलासोबत झालं तर खूपच चांगलं होईल. संध्याकाळी सेठने त्याचा हा विचार त्याच्या बायकोला सांगितला.
सेठने त्याच्या पत्नीला सांगितलं, माझ्या जवळ जो मजूर काम करत आहे त्याची मुलगी खूपच सुंदर आहे, गुणवान आहे आणि चांगल्या संस्कारांची सुद्धा आहे. माझी अशी इच्छा आहे की आपल्या मुलाचे लग्न तिच्यासोबत करावे. मित्रांनो, जेव्हा सेठच्या पत्नीने आणि मुलाने ही गोष्ट ऐकली तेव्हा ते सेठला खूपच वाईट साईट बोलू लागले. सेठची ही गोष्ट त्यांना बिलकुल आवडली नाही. सेठचा मुलगा म्हणतो, पिताश्री, मला असं वाटत आहे की तुम्ही खूपच म्हातारे झाली आहात. वयासोबतच तुमची बुद्धी सुद्धा भ्रष्ट झाली आहे. चांगल आणि वाईट यामधील फरक तुम्हाला समजत नाही. नात कुठे जुळवायच हे तुम्हाला समजत नाही असंच वाटत आहे. कुठे ती गरीब नोकराची मुलगी आणि कुठे आपण. तुम्ही माझं लग्न तिच्या सोबत करण्याचा विचार कसा करू शकता? तुम्ही कसले वडील आहात? मुलाच हे म्हणणे ऐकून शेठ म्हणाला, तू गप्प बस. इतकी सुंदर आणि संस्कारी मुलगी तुला कुठे मिळेल? तिच्यासारखी चरित्रवान मुलगी पूर्ण घराचे नाव रोशन करेल. घरात सुख, समृद्धी आणि शांती या गोष्टींची कधीच कमतरता भासणार नाही. अशा मुली घराचा स्वर्ग बनवतात. जर मी सुनबाई आणेन तर त्याच मुलीला, म्हणजे तुझं लग्न मी त्याच नोकराच्या मुलीसोबत करेल. शेठचे हे बोलणे ऐकून शेठची पत्नी आणि मुलगा दोघेही कुजबुजू लागले, आपापसात बोलू लागले आणि शेठला खूपच वाईट साईट बोलू लागले. परंतु प्रिय मित्रांनो, सेठ हा सेठ होता. त्यांनी कोणाचेही म्हणणे ऐकले नाही आणि दोघांचे लग्न लावण्याचा त्याने निर्णय घेतला. सेठने लग्नाची तारीख सुद्धा ठरवली. आता त्या गरीब मजुराला चिंता वाटू लागली. तो गरीब मजूर विचार करू लागला की मी तर खूपच गरीब आहे आणि ते एवढे मोठे शेठ आहे, मी त्यांचा पाहुणचार कशा प्रकारे करू शकतो? सेठला त्या गरीब मजुराची अडचण समजत होती. त्याने गुपचूप त्या गरीब मजुरांच्या घरी काही पैसे पाठवून दिले आणि सांगितले, याच पैशाने तू लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार कर. असे म्हणतात ना की सुनबाईच्या घरातून धनसंपत्ती घेऊन कधीच कोणीही श्रीमंत बनू शकत नाही. श्रीमंत आणि धनवान बनायचं असेल तर ते फक्त स्वतःच्या मेहनतीवर बनणे शक्य आहे. मित्रांनो, मोठ्या धुमधडाक्यात वाजत गाजत शेठ लग्नाचं वराड घेऊन त्या गरीब मजुराच्या घरी पोहोचतो आणि त्या गरीब मजुराने सुद्धा त्याच्या परीने जेवढे शक्य असेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने त्याने त्याच्या मुलीचा लग्न सोहळा पार पडला आणि त्याने त्याच्या मुलीची शेठच्या घरी पाठवणी केली. पाठवणी करताना तो गरीब मजूर त्याच्या मुलीला म्हणाला, हे बघ पोरी, काहीही झालं तरी माझी मान शर्मेने खाली जाता कामा नये. तुझ्या सासरी जाऊन तू आमचं नाव मोठं कर आणि तुझ्या सासरच नाव सुद्धा मोठ्या कर. आणि आई वडील म्हणून त्या गरीब मजुराने त्याच्या मुलीची पाठवणी केली. सेठ आनंदाने त्याच्या सुनबाईला घरी घेऊन आला, परंतु सासूला मात्र तिची सून आवडत नव्हती. तिने तीच कोणत्याही प्रकारे स्वागत केले नाही.
सुनबाई घरात राहू लागली. दिवस पुढे पुढे सरकू लागले, परंतु त्या मुलीची सासू नेहमी तिला खूप वाईट साईट बोलत असे, सारखे टोमणे मारायची. तिची सासू तिच्या प्रत्येक कामामध्ये चुका काढत असे. त्याचबरोबर त्या मुलीचा नवरा सुद्धा तिच्यासोबत चांगला वागत नव्हता. तो तिच्याशी नीट बोलत सुद्धा नव्हता. कारण प्रिय मित्रांनो, शेठचा जो मुलगा होता तो दुसऱ्या मुलीवर प्रेम करायचा. त्याच्या मनामध्ये दुसरी मुलगी होती, त्याला तर तिच्या सोबतच लग्न करायचं होतं. परंतु शेठने त्याच्या मुलाच जबरदस्तीने लग्न त्या मजुराच्या मुलीसोबत लावून दिलं होतं. एके दिवशी शेठचा मुलगा त्याच्या आईला म्हणतो, आई हे बघ, मला ही मुलगी आवडते. ही किती सुंदर आहे, जणू स्वर्गातील अप्सराच आहे. आणि आई, तिचे वडील सुद्धा खूप श्रीमंत आहे. लग्न झाल्यावर मोठ्या प्रमाणात हुंडा आपल्याला ते देतील. आईच्या मनात लालच उत्पन्न झाले. ती तिच्या मुलाला म्हणाली, हे बघ मुला, तुझे वडील जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी तुझ दुसर लग्न लावून देऊ शकत नाही. एका दिवशी काय होत तर एके दिवशी शेठला हृदयविकाराचा झटका येतो आणि त्यामध्ये शेठचा मृत्यू होतो आणि त्यामुळे सेठच्या पत्नीचा आणि त्याच्या मुलाचा रस्ता पूर्णपणे मोकळा होतो. त्यांनी एक कारस्थान रचलं की आता वडील तर हे जग सोडून निघून गेले आहे. त्यामुळे ते विचार करू लागले की या मजुराच्या मुलीचा सुद्धा काहीतरी इंतजाम करावा लागेल, तिला सुद्धा वडिलांच्या सोबतच या दुनियातून पाठवावी लागेल. आता एक कारस्थान त्या दोघांनी मिळून योग्य प्रकारे रचल होत. आता शेठची पत्नी तिच्या सुनबाईवर खूपच प्रेम करू लागली होती. तिच्यासोबत ती खूपच गोड गोड बोलू लागली होती. तीच सासूबाई जिला यापूर्वी तिच्या सुनबाईचा चेहरा पाहण्याची सुद्धा इच्छा नसायची, ती आता तिच्या सुनबाईवर खूपच प्रेम करू लागली होती. सासूसोबत त्या मुलीचा नवरा सुद्धा खूपच प्रेम करू लागला होता. तिची तो खूपच काळजी घेऊ लागला होता. तिची तो खूप इज्जत करायचा, तिला तो खूपच मान सन्मान द्यायचा. परंतु त्या गरीब मजुरांच्या मुलीला या दोघांच हे कारस्थान समजले नाही, कारण ती तर खूपच भोळ्या स्वभावाची होती. तिला फक्त असेच वाटत होत की वेळेसोबत माझ्या सासूला आणि नवऱ्याला माझी किंमत कळली आहे, मी त्यांना आता आवडायला लागले असेल. परंतु तिला हे समजले नाही की तिच्यासाठी एक मोठं कारस्थान रचला गेला आहे. असेच 10 दिवस गेले. त्यानंतर सासूबाई सुनबाईला म्हणाली, मुली मला सांग, तुला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडतो? तेव्हा सुनबाई म्हणाली, आई मला गाजराचा हलवा खूप आवडतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, अरे वा, गाजरचा हलवा मी तर खूपच चांगल्या प्रकारे बनवते. आणि मित्रांनो, आज सासूबाईंनी सुनबाईसाठी गोड गोड गाजराचा हलवा तयार केला आणि त्या गाजरच्या हलव्यामध्ये तिने गुपचूप विष टाकले आणि सुनबाईला म्हणू लागली, सुनबाई मी तुझ्यासाठी हा गाजरचा हलवा खूपच प्रेमाने बनवला आहे, तू हा गाजराचा हलवा पोट भरून खा. आता त्या भोळ्या सुनबाईने तिच्या सासूबाईंनी दिलेला गाजराचा हलवा खूपच प्रेमाने, आपुलकीने पोट भरून खाल्ला आणि जाऊन ती झोपली. परंतु मित्रांनो, पुढच्या दिवशी त्या मजुराची मुलगी, त्या शेठची सुनबाई उठलीच नाही. त्यानंतर तिच्या वडिलांना म्हणजे त्या गरीब मजुराला निरोप सांगितला गेला की तुमच्या मुलीने विष खाऊन आत्महत्या केली आहे, आम्हाला फसवण्यासाठी तिने हे सर्व केली आहे. तुम्ही ताबडतोब घरी निघून या आणि तिला घेऊन जा. त्या गरीब मजुराला माहीत होतं की त्याची मुलगी हे असं कधीच करणार नाही, करणे तर लांबच, असल्या या गोष्टीचा विचार सुद्धा करू शकत नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे, सेठला माझी मुलगी खूप आवडायची. माझ्या मुलीला ते स्वतःची मुलगी मानत होते, परंतु त्यांच्या पत्नीला आणि मुलाला माझी मुलगी अजिबात आवडत नव्हती. नक्कीच त्या दोघांनी मिळूनच काहीतरी केलं असेल. आता शेठ या जगात नसल्यामुळे या दोघांनी मिळून काहीतरी केलं असेल. त्यानंतर मित्रांनो, तो गरीब मजूर त्याची ही तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला गेला. परंतु म्हणतात ना, पैशाच्या जीवावर सर्व काही शक्य आहे. पोलिसांनी सांगितलं की तुमच्या मुलीने स्वतःहून विष खाल्ले आहे, मग अशा परिस्थितीत कोणाच्या विरोध तुम्ही तक्रार नोंदवणार आहात? आता तुम्ही इथून निघून जा. रडत रडत तो गरीब मजूर घरी परत येतो आणि रडतच त्याने त्याच्या मुलीचे अंतिम संस्कार केले. गरीब मजुराला त्याच्या मुलीची खूप आठवण येत होती. त्याची ती गुणवान, संस्कारी मुलगी जी त्याला रोजच्या रोज जेवणाचा डब्बा घेऊन यायची, ती मुलगी आता या जगात राहिली नव्हती. या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नव्हता. काही दिवसानंतर सेठच्या मुलाने खूप सारा हुंडा घेऊन दुसरे लग्न केलं. तर मित्रांनो, म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी चार ठिकाणे सांगत आहोत, ज्या ठिकाणी तुमच्या मुलीचे लग्न चुकूनही करू नका. प्रत्येक वडिलांनी कन्यादान करण्यापूर्वी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ज्या घरामध्ये त्यांच्या मुलीचे ते लग्न लावून देत आहे, त्या घरांमध्ये तिला मानसन्मान मिळेल, तिला प्रेम मिळेल, आपुलकीची वागणूक मिळेल. जो त्यांचा होणारा जावई आहे त्याचा स्वभाव नेहमी चांगला असावा. नेहमी पहावे की तो मुलगा तुमच्या मुलीच्या लायक आहे की नाही, त्याला तुमची मुलगी आवडते आहे की नाही. तर मित्रांनो, असे हे कोणते चार ठिकाण आहे ते आपण पाहूया. नंबर 1, जर मुलीचे सासर खूप जास्त जवळ असेल तर अशा वेळी नात्यांमध्ये कटुपणा येऊ शकतो आणि दोन परिवारामधील सन्मान कमी होऊ लागतो. त्यांच्यामध्ये भांडणाचे वातावरण निर्माण होऊ शकते. जी सद्भावना, जो आदर सन्मान दोन परिवारामध्ये असायला हवा तो टिकून राहत नाही. नंबर 2, मुलीचे लग्न अति दूरही करू नये. म्हणजे तुमच्या मुलीचं लग्न खूप जास्त लांब सुद्धा करू नये. कारण जर मुलीचं सासर माहेरपासून खूप जास्त अंतरावर असेल तर अशावेळी अडीअडचणीच्या काळात मुलीला माहेरून मदत करणे खूपच अवघड होत.
नंबर 3, कधीही तुमच्या मुलीचे लग्न तुमच्यापेक्षा खूप जास्त श्रीमंत व धनवान घरामध्ये करू नये. माहेर आणि सासर जर समान नसतील तर अशा परिस्थितीत मुलीच्या सासरचे माहेरच्या लोकांना खूपच कमी समजू लागतात. त्यांना योग्य तो मानसन्मान ते लोक देत नाही आणि पूर्ण आयुष्य ते मुलीला नको नको ते टोमणे सुद्धा मारत राहतात. नंबर 4, नेहमी कुळ, गोत्र, जात पाहून समान कुलामध्ये, गोत्रामध्ये आणि जातीमध्येच लग्न करावे. नेहमी हे पाहावे की आपण आपल्या मुलीचे लग्न ज्याच्या सोबत करत आहोत तो कोणत्या जातीचा आहे, कुठल्या कुलाचा आहे, कुठल्या परिवारातला आहे. त्याचबरोबर त्याचं वय सुद्धा व्यवस्थित पाहावं. प्रमाणापेक्षा जास्त वय सुद्धा असू नये. या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाहायला हव्यात. तर मित्रांनो, अशा या चार ठिकाणी मुलीचे लग्न कधीच करू नये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.